जालना शहरातील महिलांनी प्लास्टिक पिशव्या बंदीच्या पार्श्वभूमीवर एक अभिनव पर्याय शोधला आहे. सहज खिशात मावणारी आणि 5 ते 6 किलो वजन सहज पेलणारी कापडी पिशवी.
जालना शहरातील सानवी महिला बचत गटानं राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानातून मिळालेल्या 2 लाखांच्या अर्थसहाय्यानं महिलांचे कपडे आणि साड्यांचा व्यवसाय सुरू केला. या साड्यांपासून त्यांनी तयार केल्या खिशात मावणाऱ्या टिकाऊ कापडी पिशव्या. या पिशव्यांमध्ये 5 ते 6 किलो वजन पेलण्याची क्षमता असून त्या स्वस्तात उपलब्ध असल्यानं झपाट्यानं लोकप्रिय होऊ लागल्या आहेत.
सानवी महिला बचत गट जो आहे त्या बचत गटाच्या माध्यमातून आपण ज्या आहेराच्या साड्या किंवा अनयूज साड्या ज्या असतात वापरलेल्या, ह्या साड्या आपण त्यांना देऊन त्यांच्याकडून त्याच्यापासून आपण पिशव्या बनवून घेतो. तर एका साडीपासून साधारण 5 ते 6 पिशव्या तयार होतात. 5 ते 6 किलो वजन त्यात बसेल अशी त्याची कॅपॅसिटी आहे. आणि या पिशव्या आपण त्यांच्याकडून शिवून घेतो आणि या पिशव्या शिवल्यानंतर आपल्या शहरातले जे सामाजिक संस्था आहेत, जसं रोटरी क्लब आहे, इनरव्हील क्लब आहे, तर अशा संस्थांनी पुढे येऊन त्यांनी या ज्या पिशव्या आहे त्याचं वाटप शहरामध्ये करण्यास ते मदत करतात.
या अभिनव उपक्रमाला जालना शहरातील रोटरी क्लब आणि इनर व्हील क्लबचा हातभार लागला. त्यांनी महिलांना नव्या साड्या आणि दोऱ्यांचं मोफत वाटप केलं. महिलांनी तयार केलेल्या पिशव्या पुन्हा त्या संस्थांनी प्रतिनग 5 रुपये दरानं खरेदी केल्या आणि 10 रुपयात प्लास्टिक मुक्त मोहिमेसाठी विकल्या जात आहेत.
सरकारने एक प्लास्टिक बंदी व कापडी पिशव्या तयार करणं ही योजना आणली आहे. ही खूपच चांगली आहे. यातून आम्हाला भरपूर अर्थसहाय्य मिळत आहे. या अशा पिशव्या आम्ही शिवतो आहे. या कापडी पिशव्यांना मार्केटमध्ये चांगला प्रतिसाद मिळतो आहे व आमचा सानवी स्वयंसहायता महिला बचत गट हा सर्वजण मिळून या पिशव्या तयार करतो, मार्केटिंग करतो, विकतो. यातून चांगला चांगला अर्थसहाय्य मिळत आहे महिलांना.
याच्यामध्ये आम्ही जे कापडी पिशवी उद्योग सुरू केलेला आहे त्याबद्दल आम्ही केंद्र सरकारचे आभारी आहोत की त्यांनी आमच्या महिलांना चांगला रोजगार यातून मिळवून दिलेला आहे.
या पिशव्या विशेषतः फेरीवाले, भाजी विक्रेते आणि लहान दुकानदार यांच्यासाठी उपयुक्त ठरत आहेत. 1 एप्रिलपासून जालना शहरात प्लास्टिक पिशव्यांवर बंदी लागू झाल्यानं या पर्यायी पिशव्यांना मोठा प्रतिसाद मिळतोय. एकीकडे पर्यावरणाचा विचार तर दुसरीकडे महिलांच्या हाताला काम, या दोन्ही उद्दिष्टांचा सुंदर संगम या योजनेतून साधला जात आहे. सानवी महिला बचत गटाच्या या उपक्रमातून दिसून येतोय शाश्वत विकासाचा मार्ग, महिला सक्षमीकरणाचा ध्यास. राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानात सहभागी झालेल्या या महिलांनी दाखवून दिलंय की कल्पकतेची साथ असेल तर काहीही शक्य आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
शहरात मोकळ्या जागेवर नागरिकांकडून टाकण्यात येणाऱ्या कचऱ्याची समस्या सोडवण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी एक अनोखा उपाय केला आहे. पाहूयात त्याविषयीचा वृत्तांत.